श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या मनात कोणती तरी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला जर पूर्ण करायची असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला मंत्रजप तुम्ही अवश्य करायला पाहिजे. आणि हा मंत्रजप रोज करायचा. तुमची रोज तुम्ही जीही सेवा करत असाल त्या सेवेमध्ये हा मंत्रजप तुम्ही रोज करा. सकाळी केला तरी चालतो, संध्याकाळी केला तरी चालतो. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रजपाने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. आपल्याला जे हवं आहे ते मिळतं. ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट मिळते. मग ती व्यक्ती विशेष असो किंवा वस्तू विशेष असो, ती व्यक्ती असेल किंवा वस्तू असेल, तुमच्या मनाचा भाव खरा असेल आणि तुम्ही विश्वासाने हा मंत्र जप केला तर तुम्हाला ते सगळं मिळेल जे तुम्हाला हवं आहे. फक्त तुम्हाला ज्या दिवसापासून तुम्ही हा मंत्र जप सुरू करणार असाल त्या दिवशी स्वामींसमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. तुम्हाला काय हवं ते बोलायचं आहे आणि त्यानंतर या मंत्राचा जप एकवीस वेळेस तुम्हाला करायचा आहे. रोज एकवीस वेळेस करा, फक्त एक वेळेस करा, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या मंत्राची संख्या जी जपसंख्या असेल ती एकवीस असेल. एकवीस वेळेस हा मंत्र जप सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त एक माळ सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात, पण कमीत कमी एकवीस वेळेस तर हा मंत्र जप तुम्ही करायलाच पाहिजे. हा मंत्र जप काही असा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो इच्छा प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो इच्छा प्रचोदयात. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली चमत्कारी श्री गणेश गणपती विघ्नहर्ताचा हा मंत्र आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यात हा मंत्र जप मदत करतो. नक्की या मंत्राचा जप करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.